नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, आरोही शिलाई वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण 2 पीस कटोरी किंवा तुकडा कटोरी त्याचं कटिंग पाहणार आहोत. तर मी माप एक स्क्रीनवर देते, चला पाहूया. तर उंची आहे पहा 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन घेतली आपण 15 इंच. हा 32 छातीचा ब्लाऊज आहे. त्यानंतर आपण शोल्डरचे माप टाकले, तर शोल्डर घेतलेला आहे आपण 2.75 इंचावरती मार्किंग केली आणि गळा रुंदी आहे 2.25 इंच. मुंडा टाकलेला आहे आपण 5.5 इंच. दोन्ही साईडनी मोजून घ्यायचं, बरोबर 5.5 इंचावरती मार्क करायचं. शोल्डर पहा 5 इंच मार्क केलं आणि 2.75 इंच गळा शोल्डर आणि गळा रुंदी 2.25 इंच. आणि छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, 32 छातीचा ब्लाऊज आहे, चौथा भाग 8 इंच आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन असे मिळून आपण 10 इंचावरती मार्क करून घेतलेले. त्यानंतर कमरेच्या साईडचं माप टाकलेले, छातीचं माप 10 इंच, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून घ्यायचं, 9.5 इंचावरती मार्क करून आपण छातीचा आणि कमरेचा भाग जोडून घेणार. त्यावरती 1 इंच आतल्या साईडला घेऊन तिरकी रेष देऊन जोडून घेतलेली. नंतर आपण आकारासाठी तिरका टेप धरून 1 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण डॉटेड लाईननी मुंड्याचा आकार काढून घेतला आहे. त्यानंतर आता आपण लाईन डार्क करून मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर आपण पाठीमागचा भाग कट करून घेणार आहे. आता आपल्याला पुढचा भाग टाकायचा आहे, त्यासाठी मी अगोदर 1.5-1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि त्या 1.5 इंच जिथून आपण मार्क केलं त्या लाईनवरनं आपण त्या लाईनवरती मी पाठीमागचा भाग आहे तसं ठेवून घेतला आणि मार्क करून घेतलेला आहे. जे आपण 1.5 इंचाचे पॉईंट देऊन घेतले ते 1.5-1.5 इंचावरती, तर ती लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आता. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मुंड्याचं माप टाकायचं आहे. पहा 5.5 इंच मुंड्याचं माप टाकून घेतलेलं आहे आणि जोडून घेतलं. 1 इंचावरती तिरका टेप धरून पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे डॉटेड लाईननी आकार देऊन घ्यायचा, नंतर डार्क करून घ्यायची. इथे पण आपण शोल्डर 2.75 इंच आणि गळा रुंदी 2.25 इंचावरती मार्क केलेली आहे. गळ्याचं माप टाकलेलं आहे 6.5चा पुढचा गळा, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी 7 इंचावरती मार्क करून घेतलेले आणि खालच्या साईडला 2.5 इंचावरती मार्क करून अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला टाकायचं आहे योगपट्टीचं माप. हे पहा खालच्या साईडला 2.5 इंच 2.5 इंच दोन्ही साईडला मार्क करून घ्यायचं आणि ती सरळ रेष जोडून घ्यायची. त्याच्यानंतर 1 इंच वरती मार्क करून आणि आकारासाठी आपल्याला 3-3.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला टाकायचं आहे टक्स पॉईंट कटोरीसाठी, तर 9.5 इंचावरती मी मार्क करून घेतलेलं आहे आणि टक्स पॉईंट दिला आहे. तर दोन्ही साईडला पण 9.5 9.5 इंचावरती मार्क करून टक्स पॉईंट देऊन घ्यायचा आहे. ही सरळ रेष जोडून घ्यायची आहे. आता गळ्यावरती आपण 5 इंचावरती मार्क करून घेणार आहे आणि तेथून असं आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये मार्क करून घ्यायचं. 32, 34, 28 अशा छातींसाठीच आपण अर्धा इंच आतमध्ये येणार आहे. जर 36 छातीच्या पुढे जर माप असेल तर आता आपण पाव इंच आतमध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे अर्धा इंच आतमध्ये घेऊन ती सरळ रेष जोडून घ्यायची आहे आपल्याला. त्या रेषेवरून आता 1 इंच वरती मार्क करून घ्यायचं. कोना जो झाला आहे त्याच्यावरती 1.5 इंचावर मार्क करून घ्यायची आणि अशा प्रकारे कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. जो 1 इंचाचा मार्क केला त्या कटोरीच्या बॉक्सवरती, तर आपल्याला तिथून तिरका टेप धरून कटोरीच्या आकारावरती 5 3.5 इंचावरती मार्क करायचा आहे. आणि दुसऱ्या साईडला पण, ज्या साईडला गळा काढणार आहे आपण हुकलूक पट्टी, त्या साईडला पण 1 इंचावरती मार्क करायचं आणि तिथून पुढे पण असा तिरका टेप धरून आपल्याला 3.5 इंचावरतीच मार्क करून घ्यायचा आहे. जे आपण 3.5 इंचावरती मार्क केले होते त्या तिरक्या लाईन जोडून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडचं गळ्याची जी मार्किंग आहे त्याला तो जोडून घ्यायचं आणि आता आपण गोल गळा काढून घेणार आहे. इथे तुम्हाला हवा तो गळा काढू शकता, गोल, पंचकोनी किंवा पानगळा, अशा प्रकारे कोणताही गळा तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी सिंपल असा गोल गळा काढून घेतलेला आहे. आणि जी कटोरीचा आपण बॉक्स तयार केला होता, ॲक्च्युली तो खालपर्यंत जोडायचा होता पण तो राहून गेला. त्यानंतर मी कटिंग करायच्या आधी तो जोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे ती लाईन सरळ खालपर्यंत ड्रॉ करायची होती योगपट्टीपर्यंत, पण ती राहून गेली. तर चला आता आपण कटिंग करूया. तर आधी योगपट्टी कट करून घेतली मी, त्यानंतर पुढचा मुंडा कट करून घ्यायचा, नंतर पुढचा गळा कट करून घेणार आहे आपण. अशा प्रकारे जो एक्स्ट्राचा बाहेरचा भाग आहे तो पण कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कटोरी कट करून घेतलेली आपण. त्यानंतर जो खालचा भाग होता तो आपल्याला कट करायचा आहे. खालच्या भागाचे पण आपल्याला जो एक्स्ट्रा 1.5 इंचाचा पार्ट होता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटिंग करून घेतले आहे. तर चला आता आपण कटोरी किती वाढवायची तर ती पाहूया. पहा, कटोरी अशी जी मेन आहे ती पाव पाव इंच वाढवून घेतलेली आहे आकाराच्या साईडनी. फक्त जो आपण हुकलूक पट्टीचा जो भाग आहे त्या साईडला आपण कटोरी वाढवत नाहीये, नाही तर पूर्ण सर्व बाजूनी पाव इंचाची कटोरी वाढवून घेत आहे. पाव इंचा म्हणजे टेपवरती 3 रेषा म्हणजे आपला पाव इंचाचा भाग.
अशा प्रकारे आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. आकाराच्या साईडला सुद्धा आपण पाव इंच, जे टेपवरती ज्या आपल्या स्टार्टिंगच्या 3 रेषा असतात तो भाग म्हणजे पाव इंच आणि गळ्याच्या साईडला जसं आहे तसं मार्क करून घ्यायचं. आणि हा अशा प्रकारे आपण कटोरी वाढवलेली आहे 2 पीसची. आता ही कटोरी वाढवलेली आहे म्हणजे जेवढा भाग आपण शिवण्यासाठी लागतो तेवढाच आपण कटोरीमध्ये वाढवून घेतलेला आहे, म्हणजे पाव इंच, पाव पाव इंच. त्यानंतर आता आपल्याला जो खालचा भाग होता कटोरीचा, ज्या भागाला टक्स द्यायचा आहे तर तो भाग आपल्याला वाढवायचा आहे. त्याआधी आपल्याला ही कटोरी वाढवलेली मोजून घ्यायची. ही पहा अशा प्रकारे कटोरी मोजून घ्यायची. तर ती भरली 7 इंच. तर आपल्याला खालचा भाग वाढवायचा त्यासाठी हे माप लागणार आहे. आणि जो खालचा भाग आहे कटोरीचा त्याचा जो मोठा भाग असतो तो मोजून घ्यायचा, तो आहे 3 इंच. तर हा कटिंग करताना तर पाहूया, जो आपला 7 इंच कटोरीचा भाग मोजला होता त्याच्यामध्ये अर्धा इंच आणि जो कटोरीच्या खालचा भाग होता 3 इंच त्याच्यामध्ये अर्धा इंच, 3.5 इंच, म्हणजे 7.5 बाय 3.5 इंचाचा असा आपला चौकोन तयार करून घ्यायचा. आणि त्यानंतर 1 इंच कोण्यावरून 1 इंच मार्क करून अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा, गोलाकार, आणि ते कट करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आपल्याला टाकायचं आता बाहीचं माप. तर बाही आहे 10 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे अर्धा इंच प्लस केलेला आहे, 10.5 इंच, पूर्ण 10.5 आणि 32 छातीचा ब्लाऊज असल्यामुळं 8 इंच असा 10.5 बाय 8 इंचाचा बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर पहा मी कॅप हाईट दिलेली आहे 3 इंचावरती आणि जो कट झालेला भाग पण त्याच्यात घेतला आहे. पहा तर आपण ॲडजस्ट कसा करायचा ते पण बघूया. तिथून सेंटर काढला, सेंटर पॉईंटवरनं 1 इंच आणि त्याच्याखाली 0.75 इंचावरती मार्क करून द्यायचा. तर अशा प्रकारे मी आकार देऊन घेतले, पुढच्या मुंड्याचा आणि पाठीमागच्या मुंड्याचा दोन्ही आकार दिले. त्याच्यानंतर खालच्या साईडला दंडघेराचं माप अधिक 1.5 इंच घेऊन तिरकी रेष देऊन आपण जो छातीचा भाग आहे तिथे जॉईंट करून घ्यायची. हे पहा अशा प्रकारे आधी बाहेरचा मुंडा कट केला आहे आणि जो कागदाचा भाग कमी होता तर तिथे पुढचा मुंडा देऊन घेतला, त्यामुळे कट झालेला भाग कट होणार आहे, तो काय आपल्याला लागत नाही. अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे आपले 2 पीस किंवा तुकडा कटोरीची कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.